हे आहे किनवट टुडे नेटवर्क. आपण पाहत आहात kinwat today news. परिसरातील घडामोडीवर एक नजर, महाबातमी महाचॅनल. किनवट टुडे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहता किनवट टुडे न्यूज. काही ठळक बातमी.
येथील राजश्रीत धनदांडगे भूखंड माफियांनी महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्याशी आपसी संगनमत करून प्राचीन काळातील किनवट शहरास जोडणारा राष्ट्रीय महामार्गाच्या लगत असलेला गोकुंदा दिगडी नागझरी येथील गाव हद्द संबोधल्या जाणारा सहासष्ट फूट शिवरस्ता या गाडी रस्त्यावर अतिक्रमण करून शासकीय शिवरस्ता गिळंकृत करत असल्याप्रकरणी दोषी भूमाफिया विरुद्ध फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा व किनवट गोकुंदा शिवरस्ता अतिक्रमण मुक्त करावा अशी मागणी रिपाई आठवल्याचे तालुका अध्यक्ष विवेक ओंकार यांनी सहाय्यक जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. किनवट शहरालगत व राष्ट्रीय महामार्गाला लागून असलेला गोकुंदा दिगडी नागझरी या गावाला जोडणारा प्राचीन गाडी रस्ता, ज्यांची रुंदी सहासष्ट फूट व लांबी जवळजवळ दहा किलोमीटरच्या वर असलेला शिवरस्ता हा किनवट गोकुंदा गाव नकाशावर सुद्धा शिव असे उल्लेख असलेल्या शिवरस्त्यावर आता येथील धनदांडग्या भूखंड माफियाची नजर पडली असून किनवट शहर ते गोकुंदा मधील क्षेत्रावर अतिक्रमण करून सदरच्या शिवरस्त्यावर कब्जा केला आहे व यावर प्लॉटिंग रेखांकन करून किनवट नगर परिषदेत व गोकुंदा ग्रामपंचायत कार्यालयात मालकी नोंद करण्याचा सपाटा लावत आहेत. सदरचा शिवकालीन रस्ता हा जवळच्या गावच्या नागरिकांना ये जा करण्यासाठी व शेती उत्पादित माल बैलगाडीने वाहतूक करण्यासाठी या शिवरस्त्याचा उपयोग होत असे. किनवट हा जिल्हा होणार अशी अफवा करून येथे मोकळे भूखंड दिसेल तेथे जेसीबी मशीनने लेवल करून अनधिकृत प्लॉटिंग करून विकण्याचा घाट लावला जात आहे. यात वर्ग दोनच्या जमीन असो किंवा परमपोक आदिवासी गायरान गावाचा शिव पांदन रस्ते अशा कोणत्याही जमिनी किनवट शहरासह गोकुंदा कोठारी येथील शासकीय भूखंड जवळपास विक्री झाल्याने शासकीय भूखंड दाखवा बक्षीस मिळवा म्हणण्याची वेळ आली आहे. याबाबत महसूल दरबारी शेकडो तक्रारी देऊनही महसूल प्रशासन मात्र कुठलीही कारवाई करत नसल्याने भूखंड माफियांचे मनोबल उंचावले असून शासन मालकीचे भूखंड शोधून शासन जमा करण्याची मागणी होत आहे. किनवट येथील राजश्रीत धनदांडगी भूमाफियांनी संबंधित तहसीलदार व भूमी अभिलेख कार्यालयाच्या अधिकारी कर्मचाऱ्याशी सूत जुळून या शिवजागेवर अतिक्रमण केले. हा प्रकार निंदनीय असल्याचे निवेदनात नमूद केले आहे. शिवरस्ता हा गोकुंदा किनवट ग्रामपंचायत व किनवट नगरपालिकेच्या सामायिक हद्दीतून जात असल्याने नगरपालिका कार्यालयातील क्षेत्रातील क्षेत्रीय अधिकारी व ग्रामपंचायतच्या विकास ग्रामविकास अधिकाऱ्यांशी संगनमत करून सरकारी मालमत्तेची स्वतःच्या नावे मालकी नोंद करण्याचा घाट घालवीत आहेत. या प्राचीन कालीन गाडी रस्ता हा त्वरित मोकळा करावा करावा व ज्या कोणी भूमिमाफियांनी या जागेवर हक्क दाखविला त्यांच्या विरोधात शासकीय रस्ता बळकावणे, बनावट कागदपत्रे आधारित जमीन क्षेत्र मालकी करून घेणे व शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी निवेदनातून केली आहे. Kinwat today news, Kinwat, Nanded.
हे आहे किनवट टुडे नेटवर्क. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. परिसरातील घडामोडीवर एक नजर, महाबातमी महाचॅनल. परिसरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा किनवट टुडे न्यूज.